आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बदलत्या वातावरणात शेतीसमोर आव्हाने उभी टाकली आहेत, त्यात अल्पभूधारक शेतकऱ्यांसमोर मोठं संकट आहे. वातावरणीय बदलानुसार सुरक्षित शेतीला शेतकऱ्यांनी प्राधान्य द्यावं, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी आयोजित त्रेपन्नाव्या संयुक्त कृषी संशोधन विकास समितीच्या बैठकीच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत होते.
मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या वेळेस परभणीत आले, कार्यक्रम कसा झाला?
मुळातच आपल्याला माहिती आहे की आपला मराठवाडा प्रामुख्याने हा कृषी आधारित अर्थव्यवस्था या ठिकाणची आहे. परभणीसारखा आपला जिल्हा हा मोठ्या प्रमाणात कृषीवर अवलंबून आहे आणि म्हणूनच आज जी काही संयुक्त संशोधन आणि विकास परिषद कृषीची आयोजित करण्यात आली होती, त्या निमित्ताने नवीन संशोधनं, नवीन वाण, नवीन पीक पद्धती या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण एन्डोर्स करतो, त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि आमचाही प्रयत्न आहे की शाश्वत शेती आपल्याला कशी करता येईल आणि विशेषतः शेतीमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी वाढवता येईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आज मी सगळ्या विद्यापीठांना सांगितलेलं आहे की जसं विद्यापीठामध्ये प्राध्यापक, शास्त्रज्ञ <clears throat> सगळे काम करतात, तसे शेतकरी देखील शास्त्रज्ञ आहेत. अनेक शेतकरी अशा प्रकारचं त्या ठिकाणी वाण तयार करतात किंवा नवीन क्रॉपिंग पॅटर्न, एक पीक पद्धती तयार करतात की ज्याच्यामुळे उत्पादकतेत वाढ होतोय, ज्याच्यामध्ये एक प्रकारे त्याची जी काही इनपुट कॉस्ट आहे ती आपण कमी करू शकतो. तर अशा शेतकऱ्यांना निवडून दरवर्षी किमान पाच शेतकऱ्यांना मानक कृषी संशोधक अशा प्रकारची पदवी आपण दिली पाहिजे असं मी आज सगळ्या विद्यापीठांना विनंती केलेली आहे. माननीय कृषी मंत्री जे आहेत ते या विद्यापीठांचे चान्सलर असतात, त्यामुळे ते स्वतः याच्यामध्ये लक्ष घालतील. एकूणच आमचा प्रयत्न आहे की कृषी क्षेत्रामध्ये शाश्वतता यावी आणि तिथली इन्व्हेस्टमेंट वाढावी. आज त्याचसोबत आम्ही सेलूच्या एकशे बत्तीस केवीच्या केंद्राचं देखील त्या ठिकाणी एक त्याची सुरुवात केलेली आहे आणि आपलं जे काही मेडिकल कॉलेज आहे जे आपण आता तयार करतो आहोत त्याचंही भूमिपूजन आम्ही केलेलं आहे.
केंद्र सरकारनं शेती हमी भावामध्ये मोठी वाढ केली, शेतकऱ्यांसाठी किती मोठा दिलासा आहे देवेंद्र?
मला असं वाटतं की खूप आनंदाची गोष्ट आहे की काल केंद्र सरकारने जी आपली महत्त्वाची पिकं आहेत याच्यामध्ये अतिशय चांगली अशा प्रकारची हमी भावामध्ये वाढ केलेली आहे. निश्चितपणे याचा शेतकऱ्यांना फायदा होईल आणि जेव्हा केंद्र सरकार हमी भावात वाढ करतं तर त्याचा एक मार्केट इंटरव्हेन्शनमुळे मार्केटवरही त्याचा परिणाम होतो, त्याच्यामुळे बाहेरही मग त्या त्या पद्धतीनं जी काही त्याच्या किमती आहेत त्या वाढत जातात आणि म्हणून फार चांगल्या प्रकारचा निर्णय आम्ही याचं स्वागत करतो.
वीस वर्ष काँग्रेसमध्ये असलेले सत्यजित तांबे राहुल गांधींवरती टीका करतायत की ते कार्यकर्त्यांना भेटत नाहीत म्हणून.
बघा, हे सगळं जे काही कार्यकर्ते आहेत ते त्यांचा अनुभव सांगतायत. आता शेवटी काँग्रेसची जी काही परिस्थिती आज झाली त्याला काही तर कारणं असतील, त्यामुळे ती काय कारणं आहेत हे हळूहळू आता त्यांचे कार्यकर्ते, जे जुने कार्यकर्ते आहेत ते आता सांगू लागले.
सर, परभणीच्या विकासाचा विकासाचा अनुशेष बाकी आहे, निधींना पालकमंत्री केले, पण काय आज जाहीर होणार किंवा या प्रश्नांकडे लक्ष देणार?
नाही, जाहीर काय, आम्ही आता मेडिकल कॉलेजचं भूमिपूजनच या ठिकाणी केलं आणि आपल्याला माहिती आहे की किती अडचणीतनं ते मेडिकल कॉलेज तयार झालं, ते कशा प्रकारे ऍक्च्युली अमान्य करण्यात आलं होतं.
हो.
मग आपण केंद्र सरकारकडे पुन्हा गेलो, केंद्र सरकारला ते समजवलं, त्याचं पुन्हा इन्स्पेक्शन केलं, त्याला नंतर निधी आपण उपलब्ध करून दिला. त्यामुळे मी एवढंच आश्वस्त करतो, ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या सगळ्या पूर्ण होतील.
आदिवासी विभागाचा निधी वाढवल्याचा विरोधक आरोप करतायत लाडकी बहीण योजनेसंदर्भात.
एकदा इंग्लिश माध्यमाला आपण
पहिल्यांदा तर मी सांगतो की अशा प्रकारचा जो काही आरोप आहे हा पूर्णपणे खोटा आहे, अतिशय चुकीचा आहे. अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना समजत नाही अशी मंडळीच असा आरोप करू शकतात. आपल्याला कल्पना आहे की नियम काय आहे, तर नियम असा आहे की आपल्या अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या लोकसंख्येप्रमाणे आदिवासींकरता आणि अनुसूचित जातीच्या लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीकरता निधी राखीव ठेवावा. आणि हा निधी राखीव ठेवताना त्यातला जास्तीत जास्त निधी हा वैयक्तिक लाभाच्या योजनांकरता राखीव ठेवला पाहिजे आणि मग काही स्पेसिफिक इन्फ्रास्ट्रक्चर करता ठेवला पाहिजे. आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल, त्याप्रमाणे तो दाखवला. पण या संदर्भातला अजितदादांनी हाऊसमध्येच खुलासा केला की नुसता इथे पैसा दाखवला त्याच पैशात दाखवला असं नाहीये, तर जवळजवळ पावणे दोन पटीनं या विभागांचं बजेट वाढवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धत आहे, कुठलाही पैसा पळवलेला नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही. ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्यांना अर्थसंकल्पाची, कारण मी पुस्तक लिहिलं आहे अर्थसंकल्प कसा वाचायचा, त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये अकाउंटिंगची सिस्टीम काय आहे हे मी समजावून सांगेल. नियमामध्ये अशा प्रकारची तरतूद तिथेच दाखवावी लागते, ती योग्य प्रकारे दाखवलेली आहे. त्यामुळे यात कुठली बनवाबनवी नाही, यात कुठली फसवाफसवी नाही, हे स्पष्ट मी करू करू इच्छितो. अजितदादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगतो.
दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये कॉर्डिनेशन नाही असं तुम्ही
सर, मे मध्ये अतिवृष्टी होते राज्यामध्ये.
हा,
म्हणाले होते. दोन्ही मुख्यमंत्र्यांमध्ये कॉर्डिनेशन नाही असं तुम्ही एका इंग्लिश चॅनलमध्ये.
असं मी कधी म्हटलं? काय, ज्यांना इंग्लिश समजत नाही त्यांना असं वाटतं.
सर, राज्यामध्ये पाऊस पडतोय, मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. मे मध्येच पहिल्यांदा पाऊस पडतोय, तर काय सांगाल सर याच्या नुकसानीच्या संदर्भामध्ये?
असं आहे की चांगला पाऊस झाला पाहिजे. चांगला पाऊस झाला तर शेतकऱ्याचं भलं होतं. चांगला पाऊस झाला तर खरीपालाही फायदा होतो, रबीलाही फायदा होतो आणि अगदी उन्हाळी पिकापर्यंत पाऊस पाणी पुरतं. आणि म्हणून पावसाचं आम्ही स्वागतच करतो. पण हे खरं आहे की अतिवृष्टी झाली आहे, काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना आम्ही त्या ठिकाणी मदत करू. त्याचे ऑलरेडी स्टँडिंग ऑर्डर्स आम्ही दिलेले आहेत आणि यापुढेही आम्ही लक्ष ठेवून आहोत. बघा, शेवटी वातावरणातल्या बदलामुळे मान्सून हा विविध पद्धतीने येतो. म्हणजे समजा एकशे पाच टक्के मान्सून आला असं आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस अनेकदा त्यातला पन्नास टक्के मान्सून चार दिवसात येऊन जातो आणि मग त्यातनं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. म्हणून मला असं वाटतं की आता या संदर्भात आम्ही लक्ष ठेवून आहोत. पुढे भविष्यातही काही अशा प्रकारचे अवकाळी आली, काही अतिवृष्टी झाली तर आम्ही मदत करू.
देवेंद्रजी, अनेक सोहळे पाहिले, मात्र परभणीकरांनी कृतज्ञता सोहळा ठेवला आज. काय सांगाल परभणीकरांना?
<laughs> नाही, आनंद आहे, आनंद आहे. Thank you.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.